हिंगोली जिल्ह्यातील 10 पोलीस ठाण्याची हद्द निश्चित करण्यात आली असून शासनाच्या गृह विभागाने त्यास मान्यता दिली आहे. नवीन हद्दीमुळे पोलीस ठाण्यापासून गावाचे अंतर कमी झाल्याने पोलीस दलास तातडीने घटनास्थळी पोहोचता येणार आहे. या नव्या हद्दीमध्ये औंढा नागनाथ पोलीस ठाण्यात सर्वात जास्त 122 गावे जोडल्या गेली आहेत. हिंगोली जिल्ह्यात 13 पोलीस ठाणे आहेत. हिंगोली शहर व वसमत शहर पोलीस ठाण्याची हद्द वगळता इतर पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणारे गावे चांगलीच अडचणीत होती. त्यामुळे पोलीस ठाणे एका तालुक्यात आणि गाव दुसऱ्या तालुक्यात अशी काही गावांची स्थिती होती. त्यामुळे गावात एखादी घटना घडल्यास पोलीस यंत्रणेला तातडीने घटनास्थळी पोहोचणे कठीण होत होते. दरम्यान सदरची परिस्थिती लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक व्ही. श्रीधर, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांनी हिंगोली जिल्ह्याच्या पोलीस ठाण्याची हद्द निश्चित केली होती. त्यासाठी महत्त्वाच्या विभागांकडून आवश्यक निरीक्षणही पूर्ण केले होते. त्यानंतर सविस्तर प्रस्ताव शासनाच्या गृह विभागाकडे सादर केला होता. या प्रस्तावाला गृह विभागाने मान्यता देऊन पोलीस ठाण्याच्या हद्दनिश्चितीची माहिती देखील प्रसिद्ध केली आहे. त्यानुसार आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात हद्दीतील 3, बासंबा 22, हिंगोली ग्रामीण 25, गोरेगाव 24, कळमनुरी 11, हट्टा 14, कुरुंदा 19, नरसी नामदेव 3 तर औंढा नागनाथ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 12 गावे बदलली आहेत. त्यानंतर आता औंढा नागनाथ गावांच्या बाबतीत सर्वात मोठे पोलीस ठाणे बनले असून या ठाण्यांतर्गत 124 गावे आली आहेत. कळमनुरी ठाण्याअंतर्गत 62, बासंबा 63, हिंगोली ग्रामीण 48, सेनगाव 84, गोरेगाव 37, नरसी नामदेव 37, आखाडा बाळापूर 83, कुरुंदा 48 तर हट्टा पोलीस ठाण्याअंतर्गत 47 गावे जोडण्यात आली आहेत. इतर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये बदल झाला नाही. नव्या रचनेमुळे काही ठिकाणी पोलीस चौकी देखील बदलणार असल्याचे पोलीस विभागाने सूत्रांनी सांगितले. मुख्य संपादक दिलीप गायकवाड, Lok News Maharashtra.